नाहीत म्हणून साहेब शिट्ट्या पण वाजवू नका असं पण नाही म्हणणार. आजचा दिवस आहे तुमचा, आजच्या दिवशी तुम्हाला माफ आहे, कारण आजचा हा कार्यक्रम तुम्हा सर्व पोलीस माता भगिनींसाठी, तुम्हा सगळ्यांसाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये मला इन्व्हाइट केलं, मला छान रंगमंच उपलब्ध करून दिला आणि तुम्हा सगळ्यांसमोर मला परफॉर्मन्स करण्याची संधी मिळाली.
चेहरा दिसणं झाला. हा, कधी काय होती बॅकनं घेतलं त्यांनी, बॅकनं घेतलं.
या सगळ्याबद्दल माधुरी पवार तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. Thank you. आणि असंच प्रेम माझ्यावर करत राहा.
माधुरी, नुसतं जय हिंद बोलून नाही चालत ना, बोल जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण आज सातारा जिल्हा पोलीस दलाचा हा कार्यक्रम महाराष्ट्र माझा आणि माधुरीचा कडक परफॉर्मन्स साखरेपेक्षाही गोड झालं सगळं. छान दिसतेस माधुरी ती, आणि त्यापेक्षा सुंदर तुझा डान्स आहे. क्या बात आहे. मी तुला पुन्हा एकदा बोलवणार आहे थोड्या वेळाने. आणि आता मित्रांनो आपण बघणार आहोत great लेझर शो. लेझर शो आता काय आहे ते आपल्याला कळणार आहे. फक्त माझी मंडप डेकोरेटर्सला एक नम्र विनंती आहे की आपल्या या स्टेडियममध्ये ज्या लाईट्स लावलेल्या आहेत त्या सगळ्या पहिल्या ऑफ करायच्या आहेत. काळोख प्रसिद्ध कंपनी आता कराडमध्ये सादर करणार आहे की ज्याने हा लेझर शो दिव्य असा laser show, laser tech. Light off करा ना सगळ्या प्लीज. मागच्या लाईट्स पण ऑफ करून टाका डेकोरेटर्स, मागच्या ग्रीन रूमच्या लाईट्स पण ऑफ करा.
सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीमध्ये दडलेला आणि सह्याद्रीच्या सात डोंगरांनी वेढलेला, एवढेच नव्हे तर साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. याच हिंदवी स्वराज्याचा कार्यभार चालवण्याचं केंद्र असणारा आणि या हिंदवी स्वराज्यातील मराठा साम्राज्याची राजधानी असणारा व शौर्याची पराक्रमाची भूमी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा म्हणजेच सातारा जिल्हा.
भारताच्या सामाजिक, ऐतिहासिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रात अग्रगण्य असणारा, त्यासोबतच या ऐतिहासिक भूमीला सौंदर्य दृष्टी देण्यासाठी वरदान मिळालेले वडूज, कराड, श्रीवर अशी सौंदर्य जडित गावे असणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातला, महाराष्ट्राच्या मातीतला, शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला ऐतिहासिक जिल्हा म्हणजेच आपला सातारा जिल्हा. या सातारा जिल्ह्याच्या कर्तृत्वाची उंची सांगणारा अजिंक्यतारा गड हा या सातारा जिल्ह्याची अजिंक्यतेची साक्ष देत आजही उभा आहे. सातारा जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीच्या सज्जनतेची साक्ष सांगणारा सज्जनगड आजही ताठ मान करून उभा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं, पराक्रमाचं प्रतीक सांगणारा प्रतापगड आजही ऊन वादळ वारा अंगावरती झेलत हिमतीने उभा आहे. गुणवत्तेचं प्रतीक सांगणारा गुणवंतगड, कमळासारखं फुलणारा कमळगड, दातृत्वाची व्याख्या सांगणारा दातेगड, पर्यटनाची खरी व्याख्या व्याप्ती सांगणारा जंगलीगड, छत्रपती शिवाजी राजांचं कल्याणकारी राज्य म्हणजेच कल्याणगड आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये भूषण असणारा भूषणगड, तर ची महिमा सांगणारा महिमानगड, राष्ट्र संरक्षणासाठी सैन्य दलामध्ये दाखल होऊन मातृभूमीला वंदन करणाऱ्या युवकांना प्रोत्साहित करणारा वंदनगड या आजही उभा आहे. एवढंच नव्हे, वासोटा किल्ला, पांडवगड, संतोषगड, वैरागगड, मच्छिंद्रगड, सदाशिवगड, वर्धनगड, मकरंदगड, भैरवगड असे या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारे गड या साताऱ्याच्या भूमीमध्ये आहे. या सातारा जिल्ह्याच्या संस्कृतीची ओळख सांगणारी कोयना नदी, इथल्या संस्काराची शाश्वती देणारी कृष्णा नदी, अशा या कृष्णा आणि कोयना नदीच्या पवित्र संगमात जीवनाची वाटचाल करणारा सातारा जिल्हा आणि अशा या सातारा जिल्ह्यातील संस्काराची, संस्कृतीची, ज्ञानाची जपणूक करत असताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा या उदात्त भावनेतून सर्वसामान्य माणसांच्या न्यायासाठी, हक्कासाठी सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद घेऊन जनसेवेत रममाण असणारा आपला पोलीस बांधव त्यागाने, तळमळीने, समर्पणाने, निष्ठेने, जबाबदारीने आपलं कार्य करण्यासाठी कटिबद्ध असणारा व आपलं कार्य हे केवळ आणि केवळ जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आहे असं समजून आपलं कर्तव्य बजावणारा आपला पोलीस बांधव.
कोरोनासारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावरती ओढवलं होतं, तेव्हा दवाखान्यातील आरोग्यदूत रोग बरा करण्यासाठी झटत होता. पण हा रोगच होऊ नये यासाठी विठ्ठलासारखा पोलीस बांधव चौका चौकात उभा होता. दिवाळी, दसरा, होळी, पाडवा सण कोणताही असो, त्या सणाचा आनंदोत्सव न करता इतरांचे सण आनंदी करण्यासाठी स्वतःचा आनंद त्यागून इतरांच्या आनंदासाठी सदैव कर्तव्य दक्षपणे उभा असतो तो आपला पोलीस बांधव. जिथे जिथे गर्दी तिथे तिथे खाकी वर्दी हे आपल्याला पाहायला मिळते. गर्दीमध्येही वर्दी घालून लोकसेवेसाठी सदैव लढणाऱ्या पोलीस बांधवांचा ऋणनिर्देश व्हावा, त्यांचा सन्मान व्हावा आणि त्यासोबतच सर्वांच्या सोबतीने आनंद घेता यावा म्हणून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तळमळीने आणि जिद्दीने कार्य करणारे कोल्हापूर परिक्षेत्राचे आय जी आदरणीय सुनीलजी फुलारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सातारा जिल्ह्यात प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे, कर्तव्य दक्षतेने, कर्तव्य निष्ठेने जनतेप्रती सहानुभूती दाखवून कार्य करणारे सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय समीरजी शेख साहेब यांच्या संकल्पनेतून व अप्पर पोलीस अधीक्षक बापू बांगर तसेच सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांच्या परिश्रमातून हा पोलीस स्नेह मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. जाता जाता इतकंच, आपला उत्सव, आपला आनंद, आपली मजा, सदैव सेवेत उभा, वर्दीला कुठे असते रजा. ऊन वारा पाऊस धारा सदैव ज्यांच्या भाळी, कधी होते दमछाक कधी छातीवरती गोळी. वर्दीत शोधतो सेवा, मानतो कुठे सजा, सदैव सेवेत उभा, वर्दीला कुठे असते रजा. ना दसरा ना दिवाळी ना होळी, विठ्ठल होऊन धावत असतो प्रत्येक संकटावेळी. अवघं जीवन शून्य होतं जर वर्दीला केलं वजा. आपला उत्सव, आपला आनंद, आपली मजा, सदैव सेवेत उभा, वर्दीला कुठे असते रजा. सदैव सेवेत उभा, वर्दीला कुठे असते रजा.
आपल्या जागेवर चाल.
थांब.
अरे इथनं बघ कसं असतं. तू पुढा घेऊन आलीस होय बिस्किटाचा.
हो गया, पकडा.
आम्हाला लाईट चालू करणार आहे ती.
हो, मग आता उभी आहे.
आतापर्यंत पडद्यावर बघितलेला लेझर शो आता प्रेक्षकांमध्ये आता त्याचे प्रतिसाद उपटणार आहे. बँगलोर कंपनीचा आजचा हा लेझर शो जबरदस्त.
कॅमेरा दाखवते आपल्याला सगळं. त्याकडे पण आहे. लाईट चालू करणार आहे.
तुमच्या अवतीभोवती तुम्ही ह्या लेझर शोचा अनुभव करा. हा जबरदस्त कार्यक्रम.
माग बघ, माग बघा.